कोथरूडमध्ये फक्त एकच चर्चा आहे, चंद्रकांत दादा पाटील. याच्याशिवाय मला असं वाटत नाही की कुठलाही आमदार होणे याच्या पुढे शक्य आहे. कारण आमचे चंद्रकांत दादा पाटील म्हणजे जे आमच्या महिलांसाठी असतील, प्रत्येक घटकांसाठी असतील, त्यांचं जे जे काम चालू आहे पितृतुल्य किंवा आम्ही त्यांना आमचे गुरु मानतो. दादांबद्दल सांगायचं म्हटलं चंद्रकांत दादांबद्दल तर आपल्याला दिवसही कमी पडेल, कारण दादा आमच्या महिला भगिनींसाठी जे करतायत म्हणजे सुकन्या योजना असेल, लहान मुलीपासूनचा जो विचार आहे, तर आमचे दादा पिता बनून त्यांची एवढी काळजी घेत आहेत. मानसी ही एक योजना सुरू केलेली आहे, अगदी मुलीच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत, म्हणजे हे एक पित्याचंच आपण प्रेम म्हणू शकतो. तर नक्कीच कोथरूडमध्ये फक्त चंद्रकांत दादा पाटीलच. जय हिंद, जय महाराष्ट्र.